नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला आता माझं फ्रेश वगैरे झाली आहे, आता काम पण आवरून झालं आहे, झाडझूड वगैरे. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते. तर चला आता बघू आपण मी आज काय भाजी बनवते. लसूण टाकलाय मी त्यामध्ये, तर कढीपत्ता टाकते, जिरे टाकले, मोहरी टाकली, जिरे मोहरी एकत्र करून ठेवली मी. त्यानंतर आता टाकते लाल तिखट हळद, लाल तिखट हळद टाकली आहे. त्यानंतर टाकून घेते शिमला मिरची त्यात. परतवून घेते. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. मीठ मिक्स करून घेतलं त्यामध्ये. थोडं वाफवून घेतले मिरच्या, झाकण ठेवून थोड्याशा वाफवून घेतल्या मी मिरच्या. त्यात आता आहे ना थोडी कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू. झाली आता माझी शिमला मिरचीची भाजी तयार. चला आपण घेऊ खायला. पप्पाची चालली आहे तणनाशक फवारणी वावरामध्ये. ऊस लावलाय खाली, तर तणनाशक मारून घेत आहे पप्पा. आता तिकडनं येत आहे मारत मारत. मला आहे ना आता आहे ना साबुदाणा भिजत घालायचा आहे, कारण की उद्या सोमवार आहे, श्रावणी सोमवार असल्यामुळे सर्वांना उपवास आहे. चला आता मी साबुदाणा भिजत घालून घेते. माझ्या तोंडात खिचडी खिचडीच येते सारखं. चला आता मी साबुदाणा भिजत घातलाय. सगळ्यांना लवकर कामावर जावं लागत, म्हणून मी आत्ता शेंगदाणे भाजून शेंगदाण्याच कूट करून ठेवलाय, म्हणजे सकाळी लवकर आवरत. चला आता घेऊ आवरून. चला मित्रांनो, माझं आता सर्व काम वगैरे आवरलंय. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा ला विसरू नका. तोपर्यंत बाय.